बसायला. तर अशा प्रकारे आपण त्या आडे आपण आता लावलेला आहे. अशा प्रकारे आपण एक एक आडे पूर्ण बोटीला आपण लावणार आहोत. तर तुम्ही यूट्यूबला नवीन मित्रांनो, तुम्ही पाहतात ते आपण आता आडे घेतोय बोटीच्या. ही बोट आहे बघा मोठी. तर अर्धे आपण आडे घेतलेले आहेत आणि आता आपण पुढले पण आड्या आड्या घेतोय. आता पुढली बाजू ही मागची बाजू आहे आणि ती पुढली बाजू होती. ही मागची बाजू, मागच्या बाजूला आपण एवढे आडे घेतलेले आहेत. आता आपण तर इथून त्या इथपर्यंत ह्या नालपर्यंत आपण आडे आपण घेणार आहोत. तर खूप डिफिकल्ट काम असतं. हायड्राने आपण त्या आड्या घेतो आणि एक माणूस थांबला जातो आणि एक माणूस इथे, कारण का तिथे मार्किंग करायचं, मार्किंग लेवल आहे बघा तुम्ही हे बघा. अशा प्रकारे हा आपण आड्या आपण येतो हायड्राने. तर खूप जोखमीचं काम असतं एकदम भारीमध्ये बघा.
हा काय का पहिले इकडे मारा पाणी. बस, अरे बोल थोडा अजून बस. हे उलटे
बसायला. तर अशा प्रकारे आपण त्या आड्या आपण आता लावलेला आहे. अशा प्रकारे आपण एक एक आडे पूर्ण बोटीला आपण लावणार आहोत. तर तुम्ही यूट्यूबला नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर एवढ्यापर्यंत आपण हे आडे टाकून झालेले आहेत. तर पाहू शकता हे बघा असे पूर्ण लोखंडी आणि एकदम भारी एकदम जड असतात पूर्ण. आणि हा देखावा संध्याकाळचा सूर्यास्ताचा. ते भरपूर बोटी आहेत तयार झालेल्या पाहू शकता.
आहे का मोठी मध्ये टाकलाय ना त्याला, तिकडनं काढून इकडे टाकलाय ना.
आता इकडून झाल्या बोट करून पूर्ण अर्ध्या पण झाले तर एक साईडून पाठीमागून. आता हायड्रा आपला पाठीमागं येईल, म्हणजे पुढं नालीकडे येईल पाठीमागून उलट उलट्या साईडून आपण टाकणार आहोत, जेणेकरून ह्या नालीपर्यंत आपला हा हे लावू शकतील.
त्याच्यानंतर आम्ही आहेत तिथं परत त्या साच्यात, त्या साच्यात परत येत. वाचवा का, वाचवा का.
तर बघूया. तर आता हायड्रा येतो आला बघा उलट्या साईडून.
ते परत तो भडकायचा, मी सांगून सुद्धा तुम्ही दुसऱ्याला दिली.
संध्याकाळ पूर्ण मस्त वातावरण, एकदम भारीमध्ये वातावरण.
अल्पेश जाणार आहे, बोललो तूच घेऊन ये मग, आहे की नाही?
यस.
कुठला फोन?
तो अशा प्रकारे हा पण मधला पण गाळा आता पूर्ण झालेला आमचा, पाहू शकता. हा बघा, हा अजून आलेला आहे हायड्राने अशा प्रकारे आणि तो हळूहळू डाऊन होतोय. चला आता माझे जायला लागेल.
अर्धा तास जाईल अजून. नाही, लाईट लावून ठेव, करायची आज
आता हे एवढे झाले आडे, हे बघा. आणि पूर्णपणे तर यावेळेला आपण सुट्टी होते, तर खूप टाईम झाला आहे.
गाडीची.
मग आता मला खाली बोलवलं आहे अँगल घ्यायला, तर खाली आलो आहे.
हे दादा, खाली सोड, खाली. मशीनवर झाकण ठेव, मशीनवर.
संध्याकाळी आता आता आमचे सुट्टी आले. फायनली आपण प- पूर्ण बोटीच्या आडे आपण टाकून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आता बघा, हा लास्टचा आडा आहे तिथे. तर हे लास्टचं आहे. तर पूर्ण बोटीचा आडे टाकून व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. अं, धन्यवाद.